ज्या शहराचे नाव एकेकाळी शांत आणि सुसंस्कृत शहर म्हणून घेतले जायचे, तेच बदलापूर आज एका अघोरी कृत्यामुळे देशभर काळवंडले आहे. चिमुकल्या मुलींवर झालेला अत्याचार आणि त्यानंतर आरोपी अक्षर शिंदेचा झालेला एन्काउंटर या घटनाक्रमात सर्वसामान्यांना वाटले होते की न्याय झाला. पण हा न्याय केवळ दिखावा होता की काय, असा प्रश्न आज उपस्थित होत आहे. कारण ज्या घटनेने महाराष्ट्राच्या काळजाला पीळ पडला, त्याच घटनेतील संशयाच्या भोवऱ्यात असलेले चेहरे आज सत्तेच्या सोपानावर सन्मानाने बसवले जात आहेत. बळीधेंड्यांचे पुनर्वसन हाच का तुमचा न्याय? बदलापूर प्रकरणातील सह आरोपी आणि ज्यांच्यावर या प्रकरणातील संस्थात्मक निष्काळजीपणाचे गंभीर आरोप आहेत, त्या तुषार आपटे यांची कुळगाव बदलापूर नगरपालिकेत स्वीकृत सदस्य म्हणजे नगरसेवक म्हणून झालेली निवड म्हणजे बदलापूरच्या जनतेच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार आहे. एकीकडे जनतेचा आक्रोश शांत करण्यासाठी मुख्य आरोपीचा खात्मा केला जातो आणि दुसरीकडे त्याच प्रकरणाशी संबंधित असलेल्या व्यक्तीला राजकीय अभय देऊन सन्मानाचे पद दिले जाते. हा विरोधाभास राजकारण्यांच्या साधनशुचितेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण करतो. भाजपची साधनशुचिता आणि देवेंद्र फडणवीसांची भूमिका. भारतीय जनता पक्ष नेहमीच आमचा पक्ष वेगळा आहे, आम्ही नैतिकतेचे राजकारण करतो अशा गप्पा मारतो. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस गुन्हेगारांना ठेचून काढण्याच्या वल्गना करतात. मग आता प्रश्न पडतो की ज्या शाळेत चिमुकल्या मुली असुरक्षित होत्या, त्या शाळेच्या व्यवस्थापनाशी संबंधित व्यक्तीला नगरसेवक पदाची माळ कोणाच्या आशीर्वादाने घातली गेली? कायद्याच्या तांत्रिक कचाट्यातून सुटणे म्हणजे चारित्र्य शुद्ध असणे नव्हे. ज्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला, ज्या घटनेसाठी बदलापूरच्या जनतेने रेल्वे रोखून धरली, त्या घटनेतील एका संशयिताला सत्तेत स्थान देणे हा त्या पीडित मुलींचा आणि त्यांच्या पालकांचा अपमान नाही का? जनतेचा रोष आणि लोकशाहीचा ऱ्हास. राजकारण्यांनी हे लक्षात ठेवावे की जनतेचा संयम सुटला की काय होते हे बदलापूर रेल्वे स्टेशनने पाहिले आहे. निवडणुकीच्या तोंडावर गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या किंवा गंभीर आरोप असलेल्या लोकांना पदे देऊन तुम्ही कोणता आदर्श समाजासमोर ठेवत आहात? जर सत्तेच्या हव्यासापोटी नैतिकता गहाण ठेवली जाणार असेल, तर उद्या कोणतीही बहीण किंवा मुलगी या राज्यात सुरक्षित आहे असे म्हणता येईल का? आपल्या मतावर निवडून आलेले प्रतिनिधी अशा कलंकित निवडींना पाठिंबा कसा देऊ शकतात? ही नियुक्ती रद्द झाली पाहिजे काय? बदलापूरची जनता पुन्हा रस्त्यावर उतरेल काय? देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने यावर तातडीने कारवाई करून आपली प्रतिमा स्वच्छ ठेवतील काय? बदलापूरमधील ही घटना म्हणजे सत्तेचा माज आणि नैतिकतेचे अधःपतन आहे. ज्या हातांनी पीडितांना न्याय द्यायचा होता, तेच हात आता आरोपांच्या घेऱ्यात असलेल्यांना सत्तेच्या खुर्चीवर बसवत आहेत. ही लोकशाहीची चेष्टा आहे. जर आज आपण शांत राहिलो, तर उद्या असे अनेक तुषार आपटे सत्तेच्या जोरावर आपले गुन्हे धुवून काढतील आणि जनमानस केवळ प्रेक्षक म्हणून पाहत राहील. आता वेळ आली आहे गप्प बसण्याची नाही, तर विचारण्याची की बदलापूरचा स्वाभिमान विकला गेला आहे का? बघत रहा आपले बदलापूर. तुमच्या घरात अशी घटना घडणार नाही तोपर्यंत शांत रहा.